नमस्कार. बऱ्याच वेळा आपण पाहतो अ, काही वाद उत्प उत्पन्न झाल्यानंतर आपण दिवाणी अ, दावा दाखल करतो आणि त्या दिवाणी दाव्यामध्ये अ, वकिलांकडे जातो, काही कागदपत्र जमा करतो आणि सर्व तयारी झाल्यानंतर दावा दाखल केला जातो. पण दाव्यामध्ये जर काही त्रुटी राहिल्या किंवा काही अ, अपूर्ण असेल तर त्या ठिकाणी आपला दावा रिजेक्ट पण होऊ शकतो. त्यामुळं त्याबाबत काय काळजी घ्यावी? नमस्कार, मी ॲडव्होकेट पांडुरंग माने, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दावा दाखल करण्यापूर्वी काय काळजी घ्यावी याबाबत आपण चर्चा करीत आहोत. तर ज्यावेळेस आपण दावा दाखल करतो आणि जर एखाद्या वेळेस प्रतिवादींनी दिवाणी प्रक्रिया संहिता अ, यामध्ये आदेशिका सात आणि नियम अकराप्रमाणे जर अर्ज दाखल केला तर त्या ठिकाणी अ, तो जर अर्ज मेहरबान कोर्टाने मंजूर केला तर आपला दावा रद्द होऊ शकतो.